आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
महायुतीच्या धनुष्यबाणाच्यासाठी जीवाचं रान केलं, त्याबद्दल तुमच्या सर्वांचेही आभार मानतो. खरं म्हणजे पाच वर्ष जवळपास चोवीस तासांच्या पैकी पंधरा अठरा तास आपण सर्वजण जनतेमध्ये असतो, जनतेच्या सुखदुःखामध्ये आपण सर्वजण सहभागी असतो. परंतु निवडणूक आली की त्या प्रक्रियेला आपल्याला सर्वांना परत एकदा सामोरं जावं लागतं. प्रचाराच्या दरम्यान विरोधकांनी काही खोट्या अफवा पसरवल्या, सोशल मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून एक कृत्रिम वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. कदाचित आपल्यापैकी अनेकांना काही किंतु परंतु वाटत होता, परंतु मला विश्वास होता मालेगाव मालेगावची आपली जी जनता आहे ती जनता प्रत्येकाला ओळखते. गेल्या पंचवीस तीस वर्षाच्या पासून त्यांचा जो काही अनुभव आहे त्या अनुभवाच्या आधारावर जनता जनार्दन निर्णय करेल हा मला विश्वास होता आणि तो विश्वास आजच्या या निकालाच्या माध्यमातून मालेगाव तालुक्याच्या जनता जनार्दन माय बापने परत एकदा दाखवून दिलेला आहे. मला वाटतं एक लाख आणि सहा हजारच्या पुढे हा जो काही लीड तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मिळाला. आपण टीव्हीवर पाहिले असेल, मालेगाव पासून तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आता स्थापन होणार आहे आणि मालेगावकरांनी जो विश्वास टाकला की आपली जी काही कामं आहेत मग येणाऱ्या काळामध्ये नार पार प्रकल्प गिरणा नदी जोड त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी झाली पाहिजे, मालेगाव जिल्हा झाला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये बेरोजगारांच्या हातांना काम मिळालं पाहिजे म्हणून अनेक उद्योगधंदे आपल्या मालेगावला आले पाहिजे. मालेगावच्या शेतकरी बांधवांची प्रगती मला वाटतं आता आता लीड एक लाखाच्या
चांगलं काम चालू.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे आता जबाबदारी आपली वाढलेली आहे. आज सगळ्याजण खुश आहे. मला वाटतं की अनेक चांगल्या योजना आपल्या सरकारने तर केल्या, परंतु या महायुतीच्या यशामध्ये लाडक्या बहिणीचे सगळ्यात जास्त आशीर्वाद मालेगाव बजरंग बलीवर काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात. आणि भाषणबाजी करता मी सांगत नाही, म्हणजे आपण सर्वजण याच पद्धतीने काम करतो. मंचावरील सर्व नेत्यांचा पण मी आभार व्यक्त करतो. इतर काही जबाबदाऱ्या आपण पार पाडायला पाहिजे होत्या, परंतु यांनी आपल्या मालेगावची बदनामी केली. मला वाटतं ही निवडणूक तर जनता जनार्दनाने हातात घेतली होती. तुम्ही सर्वांनी जीवाचं रान केलंय. आनंद उत्सव सेवेचा आपलं कामकाज आहे, किंबहुना तुम्हाला दिसू नये त्याच्यापेक्षा काटकसर जास्ती नाही. आता जनता जनार्दनाची सेवा आपल्याला करायची आहे. परत एकदा मी आपल्या सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.